जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ दशक आठवा, समास तिसरा, सूक्ष्म आशंक निरूपण नाम श्रीराम समर्थ. आरे आरे जे झालेच नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे. दोरी करता भुजंग, जाळा करता तरंग, मार्तंडा करता चांग मृगजळ वाहे, कल्पने करता स्वप्न दिसे, शिंपी करता रूपे भासे, जळा करता गार वसे नमिशैक, माती करता भिंती झाली, सिंधू करता लहरी आली, तिळा करता पुतळे दिसो लागो, सोन्या करता अलंकार, तुंती करता झाले चिर, कासावा कसवा करता विस्तार हातापायांचा, तोप होते तरी थिजले, तरी काट करिता पीठ झाले, बिंबा करिता बिंबले प्रतिबिंब, पृथ्वी करता आले झाड, झाडा करता छायाड बाड, धातू करता पवाड उचनीच वर्णाचा. आता असो हा दृष्टांत अद्वैताचा कैसा द्वैत, द्वैते विना द्वैत बोलताच नये. भासा करता भासे भास, दृष्टा करता अदृष्ट दिसे, अदृष्टास उपमा नसे म्हणून या निरुपम. कल्पने विरहित हेत, दृष्टा वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले. विचित्र भगवंताची करणी वर्णवेना सहस्रफणी, तेने केली उभवानी अनंत ब्रह्मांडाची. परमात्मा परमेश्वरू सर्व करता तो जो ईश्वरू, त्याच्यापासून विस्तारू सकल झाला. ऐसी जन अनंत नामे धरी, अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष. त्या मूळ पुरुषाची ओळखन ते मूळ मायेचे आपण, सकल ही काही करते पण झाले तेथेचे आले. कार्य कारण कर्तु कर्तृत्व हेतू प्रकृतरुच्यते, ते हे उघड बोलत नये, मोडून पाहता उपाये, एरवी हे पाहता काय साचा आहे. देवापासून सकल झाले ते सर्वासी मानले, परी ते देवासे ओळखले पाहिजे की सिद्धांताचे जे निरूपण ते साधकांशी न बो मने जाण. पक्व नाही अंतःकरण म्हणून या अविद्या गुण बोलजे जीव, माया गुणे बोलजे शिव, माया मूळ माया गुणे देव बोलजे तो. म्हणून या कारण मूळ माया अनंत शक्ती धरावया, तेथेचे अर्थ जाणावा अनुभवी पाहिजे. मूळ माया तोची मूळ पुरुष, तोची सर्वांचा ईश, अनंत नामे जगदीश तयाशी बोलिजे. अवघीची माया विस्तरली, परिते निशेष नितली, ऐसेची वचनाचे खोरी विरुळा जाणे. ऐसे अनुर्वाक्य बोलिजे, परिते स्वनाभव जाणुजे, संत संगे विननुजे काही केल्या. माया मूळ माया तोची मूळ पुरुष, साधकान माने विशेष, परी अनंत नामे जगदीश कोणासी म्हणावे. नामरूप माया लागे तरी हे बोलणे नेटचे झाले, तेथे श्रोते अनुमानले कासायसे. आता असो हे सकल बोली, मागीला शंका राहिली, निरिका निराकारी ते कैसे झाली मूळ माया. दृष्टिबंधन मिथ्या सकळ, परी ते कैसा ते झाला खेळ, ते हेचे आता अवघा निवळ करून दाऊ. आकाश असता निश्चळ, मध्ये वायू झाला चंचळ, तैसेच जाणावे केवळ, मूळ माया. रूप वायूचे झाले तेने आकाशी भंगले ऐसे हे सत्य मानले न भविष्य कदा. तैसे मूळ माया झाली आत्मी निर्गुणाता सांचली तेने दृष्टांते तुटली मागील शंका. वायू नवता पुरातन तैसेची मूळ माया जाण साच म्हणता पुन्हा लीन होतसे. वायू रूपे कैसा आहे तैसेची मूळ माया पाहे भासे परिते न लाहे रूप तयेचे. वायू सत्य म्हणो जाता परी तो यन देखिता तयाकडे पाहो जाता धुळीची दिसे. तैसे मूळ माया भासे भासे तरी परी ते न दिसे पुढे विस्तारले असे माया विद्या. जैसे वया वायोचे नियायोगे दृष्ट उडे गगन मार्गे मूळ मायेचे संयोगे जैसे जै तैसे जग. गगनी आभाळ नाथले अकस्मात उद्भवले मायेची ने गुणे झाले तैसे जग. नाथले गगन नव्हते अकस्मात आले तेथे जैसे दृष्ट झाले तेथे तैसे परी. परी त्या आभाळा करिता गगनाची गेली निश्चळता परी वाटो परी ते तत्वता तैसेचे आहे. तैसे माई करिता निर्गुण वाटो झाले सगुण परी ते पाहता संपूर्ण जैसे तैसे. आभाळ आले आणि गेले तरी गगनी ते संचले तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म. न नभ माथा लागले दिसे परी ते जैसे तैसे असे जैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म. ऊर्ध्व पाहता आकाशे निमळा दिसे सावकाश परितो जाणे जे मिथ्या भास भासल्याचे. आकाश पंथे घातले चहूकडे आट आटोपले विश्वा वाटे विश्वास कोंडले परिते मोकळेचे असे. पर्वती निळा रंग दिसे परितो लागला नेसे अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म. रथ धावता पृथ्वी पृथ्वी चंचळ वाटो परिते असे निश्चळ तैसा परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे. आभाळा करता मयंक वाटो धावता निशंक परिते अवघे मायक आभाळ चळे. जळो अथवा प्रज्वाळे अग्नि प्रज्वाळ तेने कंपित झा दिसे अत्राळ वाटो परिते निश्चळ जैसे तैसे. तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुणे आले ऐसे कल्पनेचे गमले परिते मिथ्या. दृष्टिबंधनाचा खेळ तैसा माया हे चंचळ वस्तू शाश्वत निश्चळ जैसे तैसे. ऐसी वस्तू निरोरव माया दाखवी अवयव इचा कावा स्वभाव नसलेचे हे. माया पाहता मूळ चिनेशे परिते साचुरे ऐसी भासे उद्धवे ते निरसे आभाळ जैसे. ऐसी माया उद्भवली वस्तू निर्गुण संचली अहमैशी श्रुती झाली तेची माया. गुण मायेचे पवाडे निर्गुणे हे काहीची न घडे परी हे घडे आणि ते मोडे स्वरूप स्वस्वरूपे. जैशी दृष्टी तरळली तैशी सेना भासली पाहता आकाशाची झाली परी मिथ्या मिथ्या मायेचा खेळ उद्भव उद्भव बोलला सकळ नाना तत्वांचा पाल्हाळ साडोनिया. तत्वे मूळचे आहे ती ओवार ओती गती तैसेचे अर्थ जाणती दक्ष ज्ञानी. मूळ मायेचे चळण तेचे वायूचे लक्षण सूक्ष्म तत्वे तेचे जाण जडत्वाची पावली. ऐसे पंचभूता महाभूतात्मके पूर्वी होती अव्यक्ते पुढे झाले व्यक्ते सृष्टी रचनेशी. मूळ मायेचे लक्षण तेचे पंचभूतात्मक जाण त्याचे पाहू ओळखण सूक्ष्म दृष्टी. आकाश वायो विन इच्छा शब्द करी कोण इच्छाशक्ती तेची जाण तेज स्वरूप. मृदपण तेचे जळ जडत्व पृथ्वी केवळ ऐशी मा मूळ माया सकळ पंचभूतात्मक जाणावी. एक एक भूतापोटी पंचभूताची राहटी सर्व कळेचे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता. पुढे जडत्वासी आली तरी आसती कलावली. ऐसे माया विस्तारली पंचभूतात्मक. मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी. स्वर्ग मृत्यू पाताळी पंचाची भूते. स्वर्गे मृत्या पाताले वा यत्किंचित सच्चराचरे. सर्व सर्व पंचभूतात्मक राम सृष्टे किंचित दृष्टते. संपूर्ण स्वरूप जयंती मध्ये पंचभूते वर्तते. पंचभूतात्मक जाणजे श्रोती मूळ माया. येथे आठवली आशंका सावध होनी ऐका. पंचभूते झाली ऐका तमो गुणापासून मूळ माया गुणापरती तेथे भूते कैशी होती. ऐशी आशंका हेची श्रोती घेतली मागा. ऐशी श्रोती उपेक्षली संशयाशी उभी केली. त्याचे उत्तर दिले पुढील समासे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म आशंका निरूपण निर शंका नाम समासत्रयं तत्सत् प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. समास चौथा सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम श्रीराम समर्थ. मागील शंकेचे मूळ आता होईल प्रांजळ. वृत्ती करावी निवळ निष्मय निमिषेक. माये ब्रह्मी माय मूळ माया झाली तिची पोटी माया आली. मग ते गुणा प्रवसली म्हणून या गुणक्षोभ शोभनी. पुढे तिजपासून कोण रस सत्व रज तमो गुण तमोपासून निर्माण झाली पंचभूते. ऐसे भूते उद्भवली पुढे तत्वे विस्तारली. एवं तमोगुणापासून झाले पंचभूतात्मके. मूळ माया गुणा परती तेथे भूते कैसे होती. ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा. अनेक एक एके भूती पंचभूते असते तेही आता कैसी स्थिती प्रांजळ करू. सूक्ष्म सृष्टीचे कौतुक मूळ माया पंचभूतिक श्रोती निर्मळ विमळ केवळ केला पाहिजे. आधी भूते तो जाणावे रूपे कैशी ओळखावी. मग ते शोधून पहावी सूक्ष्म दृष्टी. ओळखा नाही अंतरी ते ओळखावी कोणे परी. म्हणून या भूताची ओळखी चतुरी नावेक परिसावे. जे जे जड आणि कठीण तेथे पृथ्वीचे लक्षण. मृद आणि ओलेपण तितके आप. जे जे उष्ण आणि सतेज तेथे जाणावे ते पै तेज. आता वायू ही सहज निरूपिजेल. चैतन्य आणि चंचल तोही वायूचा केवळ. सूक्ष्म आकाश निश्चळ आकाश जाणावे. ऐसे पंचभूते ओळखी धरावे संकेते. आता एकी पाच भूते सावध ऐका. हे त्रिगुणाहून पर त्याचा सूक्ष्म विचार या लागी अतितत्पर होऊन ऐका. सूक्ष्माकाशी कैशी पृथ्वी तेची आधी निरूपावी. तेथे धारणा धरावी श्रोते जने. आकाश म्हणजे अवकाश शून्य. शून्य म्हणजे जे अज्ञान. अज्ञान म्हणजे जडित जाण तेची पृथ्वी. आकाश स्वयं पाहे मृद तोची आप स्वतः सिद्ध. आता तेज नवा तेही विशद करून जाऊ. अज्ञाने भासले भास तोच तेजाचा प्रकाश. आता वायू सावकाश साफल्य सांगू. वायू अवकाश नाही भेद अवकाशा इतकाश स्तब्ध. तथापि आकाशी जो निरोध तोची वायू. आकाशी आकाश मिसळले ते हे न लगे की बोलिले. येणे प्रकारे निरूपले आकाश पंचभूत. वायो मधून पंचभूते तोही एकाएक चित्ते. बोल जेती ते समजते यथान्विते.
हळू फू हळू फूल जरी जड वा हळू वारा तरी निबाड वायो लागता कबाड मोडता झाडे तोले विन झाड मोडे ऐसे हे काहीची न घडे तोलत येची न जडे पृथ्वीचा अंश ऐके येथे श्रोते आशंका घेती तेथे कैसी झाडे होती झाडे नव्हती परी तरी शक्ती कठीण रूप आहे. वन्नी स्फुलिंग लहान काही तरी असे उष्ण तेच सूक्ष्म जडपण सूक्ष्मपणे मृदपण तेची आप भास तेजाचा स्वरूप वायो येथे चंचलपण सहजची आहे. सावका सकलास मिळून आकाश येथेची आहे अवकाश पंचभूतात्मा अंश वायोमध्ये निरूपले. आता तेजाचे लक्षण भासेल हे कठीण तेजी ऐशी ओळखून पृथ्वीचे ये भासला भास वाटे मृद तेची आप तेची प्रसिद्ध तेजी तेजी तेज स्वतः सिद्ध सांगणे न लगे. तेजी तेजी वायो जो चंचल तेजी आकाश निश्चल तेजी पंचभूते मे सकल निरूपजिले. आता आपचे लक्षण आप तेची ते मृदपन मृदपन ते कठीण तेची पृथ्वी आपी आप सहजची असे तेने मृदपन भासे वायो स्तब्धपन दिसे मृत्युंद्वाचे आकाशी न लगे सांगावे ती व्यापकाचे स्वभावे आपी पंचभूताचे नावे सूक्ष्मे निरूपले. आता पृथ्वीचे लक्षण कठीण पृथ्वी आपण कठीणत्वे ते मृदपण तेची आप कठित्वनाचा तो भास तोची तेजाचा प्रकाश कठीणत्वे ते निरोधास तोची वायू आकाश सकलांच व्यापक तोचा हा प्रकट विवेक आकाशी काही एक भास भासे आकाश तोडता तुटेना आकाश फोडिता फुटेना अवकाश भरते होईना तिळमात्र. असो आता पृथ्वी अंत दाविला भूतांचा संकेत एकभूती पंचभूत तोही निरूपले. परी हे आहासी पाहताना तोडे बळेची पोटी संदेह पडे भ्रांतिरूप अहंता चढे अकस्मात. सूक्ष्म सृष्टी पाहता वयोचे वटो तत्वता सूक्ष्म वायो शोधू जाता पंचभूते दिसते. एवं पंचभूतात्मक पवन तोची मूळ माया जान माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभूतात्मक भूते गुण मिळजिले आदी त्यासे अष्टधा बोलीजे पंचभूतात्मक जाणीजे अष्टधा प्रकृती शोधून पाहिल्या विन संदेह धरणे मूर्खपण याची पहावी ओळखन सूक्ष्म सृष्टी. गुणापासून भूते पावली पष्टशीशेते जडित्वा होणे समजते तत्वे जाहले. पुढे तत्व विवंचना पिंड ब्रह्मांड तत्वरचना बोलिले जे असे जे जाना प्रगटेचे आहे. हा भूतकरदम बोलिला सूक्ष्म संकेत दाविला ब्रह्मगोळा उभारिला तत्पूर्वी. या ब्रह्मांड पौलिका काढील गोष्टी जे झाले नाही नव्हती सृष्टी मूळ माया सूक्ष्म दृष्टी ओळखावे. सप्तकुंजुग प्रचंड झाला नव्हता ब्रह्मांड माये विद्येविन बंड एकीकडे ब्रह्मा विष्णू महेश्वर हा एलीकडील विचार पृथ्वी मेरू सप्तसागर एलीकडे नाना लोक नाना स्थाने चंद्र सूर्य तारांगणे सप्तदीपे चौदा भुवने एलीकडे क्षेश कुर्म सप्तपाताळ एक वीस स्वर्गे अष्टदिक्पाल.
तेहतीस कोटी देव सकल एलीकडे, बारा आदित्य अकरा रुद्र न नवनाग सप्तऋषीश्वर, नाना देवांचे अवतार एलीकडे, मेघ म्हणू चक्रवर्ती नाना जीवांची उत्पत्ती. आता असो सांगो किती विस्तार हा, सकल विस्ताराचे मूळ ते मूळ मायेचे केवळ, मागा निरूपली सकळ पंचभूतात्मक. सूक्ष्मभूते जे बोलली तेचे पुढे जडत्व आली, तेही सकल बोलली पुढील समासे. पंचभूताचे पृथक्कार ऐसे निरूपले विस्तार, ओळखी कारणे अत्यादर श्रवणी श्रवण करावे. पंचभूतात्मिक ब्रह्मगोळ जेने कळे हा प्रांजळ, दृश्य सांडुनी केवळ वस्तूची पाविजे. महाद्वार ओलांडले मग देवदर्शन घ्यावे, तैसे दर्शन सांडावे जाणून या. म्हणून या दृश्याच्या पोटी आहे पंचभूताची दाटी, एकपणे ती पडली मिठी दृष्ट पंचभूताचे. एवं पंचभूताचे हे दृष्ट सृष्टी रचली सावकाश, श्रोते करुणी अवकाश श्रवण करावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपणाम समास चतुर्थम. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.